महाराज की महात्मा बसवेश्वर महाराज की.
आज अ, वीरशैव लिंगायत समाजाच्या वतीनं उमरगा तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. याचं कारण, मुख्य कारण आहे भालकी येथे महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळ्याचा विटंबना झाला. महात्मा बसवेश्वर हे लिंगायत धर्म संस्थापक आहेत. हे लिंगायत समाजाची अस्मिता आहे, हे लिंगायत समाजाची श्रद्धा आहे. महात्मा बसवेश्वर म्हणजे एक पुरोगामी विचारांचे, सर्व धर्माला सोबत घेऊन चालणारे महात्मा बसवेश्वर, अशा महान व्यक्तींचा, महान समाजसुधारकांचा अशा प्रकारे विटंबना होणे हे सर्वच समाजाला न शोभणारे कृत्य आहे. जे कोणी व्यक्ती महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळ्याचा विटंबना केला आहे त्या व्यक्तीस योग्य ते शिक्षा मिळावी व ह्याच्यापुढं आमच्या लिंगायत समाजाच्या अस्मिता असणारे महात्मा बसवेश्वर यांच्याबद्दल कोणतीही वाईट टिप्पणी किंवा विटंबना जर घडला तर याच्यापुढं वीरशैव लिंगायत समाज महाराष्ट्रातील हा शांत बसणार नाही व ह्याच्याहून उग्र आंदोलन करील, याची नोंद शासनाने घ्यावी व पुढील जो अनर्थ होणार आहे तो अनर्थ न होऊ देता शासनानं काळजीपूर्वक त्याच्याकडे लक्ष द्यावं.
भालकीतील पुतळ्याची विटंबना झाल्याबद्दल आज उमरगात शांततेत बंद करून आम्ही त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी सर्व समाज बांधव तहसीलदार साहेबांना निवेदन दिलो व असे जे घटना घडत आहेत त्या घटनेबद्दल कायद्यात अशी कारवाई करायला पाहिजे की त्यांनी नंतरनी हे काय कुठली गोष्टी करायला नको आहे, त्यासाठी हे कायदा कडक करायला पाहिजे. कुठल्याही समाजाचा असू दे, त्या समाजाच्या असल्या गोष्टी व्हायला नको आहे, एवढं ह्या प्रसंगी सांगून मी माझे मनोगत.
आपल्या लिंगायत धर्माचे संस्थापक महात्मा जगज्ज्योती बसवेश्वर महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना भालकी येथे समाजकंटकांनी विटंबना केलेली आहे. अशा समाजकंटकांना कठोर कारवाई करण्यात यावे व कुठल्याही आमच्या दैवतांच्या पुतळ्यांना कोणीही अशी विटंबना करू नये म्हणून मी आज त्या आरोपीचे, हरामखोर आरोपीचा मी निषेध व्यक्त करून महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या चरणी नतमस्तक होऊन पुढील ह्यानंतर कुठल्याही आपल्या कुलदैवतांच्या पुतळ्यांना किंवा कुठल्याही समाजाच्या पुतळ्याची विटंबना करू नये अशी मी या ठिकाणी माझे मन व्यक्त करतो.